Hey, hello, hi everyone, welcome back to my YouTube channel. So आज खूप दिवसांनी मला एक ऑर्डर आली आहे सायडर मेहंदीची, कारण सध्या ऑफ सीझन चालला आहे, त्यामुळे ऑर्डर्स जास्त आपल्याला नसतात, कारण पावसामध्ये जास्त कोण लग्न पण करत नाही त्यामुळे. तर ही खूप दिवसांनी ऑर्डर आली आहे, तर म्हटलं मी घेऊ. तर ही ऑर्डर माझ्या एरियामध्येच आहे, इकडे जवळपास बांदामध्ये. सो जवळपास असल्यामुळे मी म्हटलं घेऊ. आणि त्याच्यानंतर तिने मला आता 11 वाजता बोलवलं आहे, तर आता लवकर लवकर निघायचं आहे. 10:30 वाजलेले आहेत, सगळं आवरून वगैरे. सो मी अजून तयार झालेली नाही आहे, तयारी करायची आहे मला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, तोपर्यंत मी तयारी करून येते. मी रेडी झालेली आहे आणि आता आपण जायला निघू. सो व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की मेहंदी कोणती काढली आहे आणि कशी काढली आहे ती. सोडायला कोण नव्हतं, म्हटलं जवळपासचीच ऑर्डर आहे, त्यामुळे चालत जाऊ. मेहंदी काढायला बोलवलं होतं, तिच्या लोकेशनवर मी येऊन पोहोचली होती. आणि आता मला आतमध्ये पण जायचं होतं, पण बाहेर कुत्रा असल्यामुळे भीती वाटत होती, तरी पण मी साईडने वगैरे आतमध्ये गेली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मेहंदी वगैरे डिसाईड करणार होतो. आणि तिने सगळं आवरलं, मग मी पण मेहंदीचे कोन्स वगैरे भरले, कारण तिचा लहान मुलगा होता, त्यामुळे आम्हाला मेहंदी तो झोपलेला त्या टाईमला काढायची होती. आणि नंतर थोडी मेहंदी आता काढायची होती सकाळी आणि थोडी मेहंदी दुपारनंतर काढायची होती, कारण तिला शक्य होणार नसतं एकदाच पूर्णपणे मेहंदी काढायला, त्यामुळे. आणि तिची आम्ही इंडियन मेहंदी काढायला सुरुवात केली आणि तिच्या एका हातावरची इंडियन मेहंदी आणि अरेबिक मेहंदी मी पूर्ण केली. अरेबिक मेहंदी मला घेता आली नाही, त्यामुळे मी व्हिडिओज वगैरे काढले नाही आहेत, फोटोज काढले आहेत, ते तुम्हाला पुढे माझे दिसतीलच. आजची मेहंदी डिझाईन तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.